आज महाराष्ट्र दिन आहे आणि महाराष्ट्र दिनाच्या दिना मी समस्त महाराष्ट्रातील आपल्या सर्व चॅनलच्या मनापासून शुभेच्छा देते जालना जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून महाराष्ट्र दिनाच्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला आज इथे उपस्थित आहे आणि जालना जिल्ह्याचे विकास त्याचे प्रगतीपथ आणि महाराष्ट्राचा प्रगतीपथ याच्यावर विस्तृत असं मार्गदर्शन आजच्या भाषणामध्ये मी केलं केंद्र सरकारने काल देशामध्ये जातीनिया जनगणना करण्याचा निर्णय घेतलेला आहे काय म्हणत खूप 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 म्हणजे एकदा नाही दोनदा नाही तीन वेळा सरकारचा आभार आणि अभिनंदन अत्यंत महत्वाचा अत्यंत वर अनेक वर्ष त्याची प्रतीक्षा होती या देशाला तो निर्णय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सरकारने घेतलेला आहे मला त्याचा खूप आनंद वाटतो आणि मला आठवतंय साहेबांचं ते भाषण जेव्हा त्यांनी सांगितलं होतं की या देशामध्ये जातीनिहाय जनगणना झाल्यानंतर एक वेगळं चित्र किंवा एक योग्य चित्र सगळ्यांसमोर सा येईल आणि त्यांचं ते भाषण कालही खूप व्हायरल झालं त्यांची आठवण तर आलीच आली पण या महाराष्ट्रात वेग या देशात अनेक लोकांनी वेगवेगळ्या राज्यामध्ये यासाठी संघर्ष केला ज्या मागण्या केल्या वेळोवेळी विचार व्यक्त केले त्या सर्वांचे मनापासून आभार आणि सरकारचे तर त्रिवार आभार आणि अभिनंदन पर्यावरणासाठी काय काम चालू आहे तुम्ही उल्लेख भरपूर चालू पर्यावरणामध्ये भरपूर कामं चालू आहे असा उल्लेख नाही केला मी असा उल्लेख केला की के वसुंधरा दिन होता बावीस एप्रिल ला बावीस एप्रिल ते एक मे असा आम्ही एक पर्यावरणाचा आठवडा पूर्ण राज्यामध्ये आव्हान केलं होतं त्याच्यामध्ये पर्यावरण हे असं का खात नाही जिथे एक बजेट आहे आणि एक मार्ग तयार केला आणि तुम्हाला दाखवत आला एक, एक एक ही एक प्रक्रिया आहे आणि ती आपल्या जीवनशैलीचा भाग बनली पाहिजे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचं योगदान महत्वाचं आहे कारण पर्यावरणाचा परियाव ऱ्हास प्रचंड झालेला आहे त्याचा परिणाम सगळ्यांना भोगावा लागतोय एक जनजागृतीसाठी सुद्धा आम्ही हा आठवडा समर्पित केला मॅडम एकीकडे के तुम्ही ही सगळी जनजागृती करताय आणि दुसरीकडे सामाजिक संस्थांना उपोषण करावं लागते की अतिक्रमण हटवण्यासाठी ते अतिक्रमण फक्त नदीमध्ये नाहीये सगळीकडे आहे अतिक्रमण कोण करत माणसंच करतायत आणि त्यांना कायद्याने हटवणं हे काम सरकार करत आहे की काही असा जगा वेगळा इथे नाही कुठेही बाहेरच्या देशात जरी गेलं तरी आपल्याला ही परिस्थिती दिसते शासनाने कडक कारवाई करून अतिक्रमण हटवली पाहिजे जिल्ह्यात सत्तावन्न कोटी रुपयाचा गुढाळा झाल्यास शेतकऱ्यांचं जे अनुदान होतं त्यांची ते अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी टाकले ते मला तब... तसं तर लेखी तक्रार कोणी दिली तर मी पूर्ण तपासण्याचे संबंधित विभागाला विनंती तपासणी करा प्रश्न मला जजेस बरोबर उद्घाटन मनोज जरंग यांनी काल पुन्हा मुंबईला जाण्याचा इशारा दिलेला आहे आणि त्यांनी सरकारला साथ घातली की सहा जून पर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करा नसता आम्ही अठ्ठावीस ऑगस्टला अंतरवालीतून मुंबईच्या दिशेने प्रस्थान करू आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबई येथे आझाद मैदान किंवा मंत्रालयासमोर आम्ही कुशलला बसणार आहे सरकारनी त्यांच्या मागण्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि मी जसं सांगते नेहमी वेळोवेळी चौकटीत कायद्याच्या राखून सन्मानपूर्वक त्यांना न्याय द्यावा